दरम्यान ठाकरे बंधू सुट्टीवर आहेत. युतीच्या युक्तीवर परदेशात बोलणी होतीये का हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे. ठाकरे बंधूंची जवळीक वाढतीये. ठाकरे बंधू मुंबईत आल्यावर धमाका होणार का हे प्रश्न, असे अनेक प्रश्न उपस्थित होताना दिसत आहेत. एकत्र परदेशात गेल्यानं राजकीय वर्तुळात उलट सुलट चर्चा रंगू लागल्या आहेत. दरम्यान ठाकरे बंधूंनी एकत्र येण्याबाबत काय भाष्य केलं होतं ते एकदा पाहूयात.
राजा, आज 2025 साली मुंबईत मराठी माणसाचं पर्सेंटेज आज 27%, बाकीचे 63%. आणि मी साधारण 2020 पासून बघत आलो की ते थोडे थोडे 1% 2% कमी होतात. किती वर्ष लागतील मराठी मुंबईतला नामशेष व्हायला?
मुंबईतला मराठी नामशेष नाही होणार. आणि मुळात आपल्याकडे येणारे जे आकडे आहेत 27% वगैरे वगैरे, हे 27% वगैरे नाही आहेत. साधारणपणे 35 ते 40% पर्यंत मराठी माणूस या मुंबई शहरामध्ये राहतो. मला असं वाटतं ज्या वेळेला टक्का कमी झाला ह्याच्यामध्ये काही वाद नाही, परंतु बाकीच्यांचाच फार मोठा टक्का वाढलाय आणि मराठी माणूस अगदी 27% पर्यंत आलाय, हे काही वास्तव नव्हे. साधारणपणे 35-40% पर्यंत मराठी माणूस इथे मुंबईमध्ये आहे आणि मुंबईवरचं मराठी जी छाप आहे ती पुसली जाऊ शकत नाही आणि पुसायची कोणी हिंमत पण करू नये, प्रयत्नही करू नये. याचं कारण मुंबईला चहूबाजूनी, म्हणजे ज्याला आपण मिठीत घेत त्याला महाराष्ट्र आहेच.
हो.
माझं एकच फक्त म्हणणं आहे, मराठी माणूस बेसावध आहे. त्यांनी सावध होणं खूप आवश्यक आहे. आपल्या आजूबाजूला काय घडतंय, काय होतंय, कोण काय करतंय आणि काय बोलतंय याकडे त्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. सतर्क राहणं आवश्यक आहे.
नाही, माझं म्हणणं तेच आहे की महाराष्ट्र म्हणजे कुणी यावं आणि टिचकी मारून जावं तसं झालं.
एक्झॅक्टली.
म्हणजे आज मी पवनाच्या इथे गेलो, त्या डॅमच्या बाजूच्या सगळ्या जमिनी त्या आता सर्रास
हो, कोणी येतं, कोणी विकत घेतं, काही चाललंय.
कुठेतरी त्याच्यावर. म्हणजे आता मुंबईचा प्रश्न माझा का म्हणणं आहे की मुंबईला वाचवायला फक्त आता काही कॅलॅमिटी किंवा एक एपिडेमिक पाहिजे का? त्याला मराठी शब्द आपत्ती किंवा काहीतरी मला वाटतं.
माझं तर मत असं आहे की मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी अगदी किरकोळ भांडणं, तुम्ही बाहेर गेल्यानंतर बातम्या वाचल्यानंतर कळेल मी किरकोळ भांडणाचा संदर्भ काय आहे. किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय.
किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे.
पण माझी अट एक आहे की जेव्हा आम्ही लोकसभेच्या वेळेला सांगत होतो की अरे महाराष्ट्रातनं गुजरातमध्ये सगळे कारभार घेऊन जात आहेत, उद्योग घेऊन जात आहेत, तेव्हाच जर का विरोध केला असता तर आज ते सरकार तिकडे बसलं नसतं.
किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे.
आज तिकडे महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं सरकार आपण केंद्रात बसवलं असतं आणि राज्यात सुद्धा आपल्या महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं सरकार बसलं असतं.
तेव्हाच तुम्हाला सांगितलं आता केले
त्याच वेळेला हे कामगार काळे कामगार कायदे आपण फेकून दिले असते कचऱ्याच्या टोपलीमध्ये. पण तेव्हा पाठिंबा द्यायचा, आता विरोध करायचा, मग परत तडजोड करायची, हे असं नाही.
आज आपण हे सगळं केंद्रात बसवलं असतं.
महाराष्ट्राचं हित, मग त्याच्या आड जो कोण येईल त्याचं स्वागत मी करणार नाही, त्याला मी घरी बोलवणार नाही, त्याच्या घरी मी जाणार नाही, त्याचं आगत स्वागत त्याच्या बरोबर पंक्तीला बसणार नाही, हे पहिले ठरवा आणि मग महाराष्ट्र हिताच्या गोष्टी करा.
आधी विरोध करायचा मग तडजोड करायची. महाराष्ट्राच्या विरोधात होईल त्याच्या पंक्तीला मी बसणार नाही, हे आधी ठरवा.
बाकी आमच्यातली भांडणं मी आज सांगतो, जी काय भांडणं माझ्याकडनं नव्हतीच कोणाशी, मिटून टाकली चला, पण पहिले हे ठरवा
माझ्याशी भांडणं कोणती नव्हतीच, पण मिटवून टाकली.
महाराष्ट्र महाराष्ट्राचं हित. आणि मग त्यावेळेला सगळ्या मराठी माणसांनी ठरवायचं की भाजपसोबत जायचं का शिवसेनेसोबत, म्हणजे माझ्याबरोबर एसंशी नाही,
हे आधी ठरवा. भाजपसोबत जायचं की शिवसेनेसोबत, म्हणजे माझ्यासोबत.
गद्दार सेना नाही, पण ठरवा कोणाकडे कोणासोबत जाऊन महाराष्ट्राचं, मराठीचं आणि हिंदुत्वाचं हित होणार आहे, माझ्या बरोबर का भाजप बरोबर.
हे संशय नाही.
आणि मग काय द्यायचं असेल तो अगदी पाठिंबा द्यायचा आहे, विरोध करायचा तो बिनशर्त करा, माझी काही हरकत नाहीये.
गद्दारांसोबत नाही.
महाराष्ट्राचं हित ही एकच शर्त आहे माझी.
बिनशर्त करा, माझं काही म्हणणं नाही.
पण मग बाकीच्यांना, या चोरांना गाठी भेटी आणि कळत नकळत पाठिंबा किंवा त्यांचा प्रचार करायचा नाही, ही पहिली शपथ घ्यायची छत्रपती शिवाजी महाराजांची, आणि मग टाळी देण्याची.
महाराष्ट्र हित हे एकच असलं पाहिजे.